नमस्कार, आदित्य इलेक्ट्रॉनिक्स घेऊन आलं आहे दसरा दिवाळी धमाकेदार ऑफर. एलईडी टीव्हीवर चक्क सायकल फ्री. पण समजा एखाद्याला सायकल नको असेल तर? ज्यांना सायकल नको असेल त्यांना आम्ही बजाज कूलर देऊ. आहे की नाही मस्त ऑफर? सह.
अरे वा, ही तर खूप भारीच ऑफर आहे. किंमत जास्त असेल मग?
नाही, किंमत मोबाईलपेक्षा कमी आणि एक वर्ष वॉरंटीसह. मग या ऑफरचा अवश्य लाभ घ्या आणि दिवाळी दसऱ्याचा आनंद दुगणित करा.
पत्ता Aditya electronics, Dhalgaon, nine eight six zero three seven five one six.
अनैतिक संबंधाच्या संशयावरून पत्नीचा खून, खुनानंतर खुनी स्वतः पोलिसात हजर. सांगलीमध्ये काल झालेल्या खुनी हल्ल्यापाठोपाठ आज एक खुनाची घटना घडली आहे. पतीने अनैतिक संबंधाच्या संशयावरून पत्नीचा खून केलाय. काजल प्रशांत येडके, वय अठ्ठावीस वर्ष असे खून झालेल्या दुर्दैवी महिलेचं नाव आहे. अनैतिक संबंध असल्याच्या संशयावरून प्रशांत येडके, वय पस्तीस, राहणार खणभाग शांतीनगर याने आपली पत्नी काजल हिचा खून केला आहे. खून करून प्रशांत हा स्वतः पोलिसात हजर झाला असून सांगली शहर पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी या घटनेच्या तपासाचे आदेश दिले आहेत. Maharashtra wedh News bureau report, Sangli.